थांबा, स्क्रोल करण्याआधी सांगतो की ही स्टोरी आहे एक अशी डॉक्टर ज्यांच्या घरामध्ये जीवनभर वीज नव्हती, ना मोबाईल आणि कसल्याही प्रकारचे आधुनिक उपकरण नाही, तरीसुद्धा पर्यावरणाला संपूर्ण जीवन समर्पित करणाऱ्या पुण्यामधील डॉक्टर हेमा साने यांची. त्यांना लहानपणापासूनच झाडाझुडपांबद्दल सहानुभूती होती. त्यांच्या जीवनाचा एकच उद्देश होता की पर्यावरणाशी ताळमेळ बांधून कमी साधनांमध्ये साधे सरळ जीवन जगणे. झाडाझुडपाशी जुळून राहण्यासाठी त्यांनी बॉटनीमध्ये पीएच डी केली. एकोणीसशे बासष्ट पासून ते दोन हजार पर्यंत पुण्यामधील आबासाहेब गरवारे कॉलेजमध्ये त्या प्राध्यापिका होत्या आणि हजारो मुलांना त्यांनी शिकवले सुद्धा. ज्यांनी चारशे पेक्षा जास्त शोधपत्र लिहिली आणि तीस पेक्षा जास्त पुस्तके प्रकाशित केली आणि पर्यावरण संरक्षण क्षेत्रात एक उल्लेखनीय कामगिरी केली. त्यांची ओळख हे वैज्ञानिक म्हणून नाही, तर एक अशी एक महिला जिने अनेक सुविधा नाकारून पर्यावरण आणि साधे जीवन निवडले. त्यांच्या घरात टीव्ही, फ्रीज, मोबाईल कसल्याही प्रकारचं आधुनिक उपकरण नव्हतं आणि त्यांनी गाडी सुद्धा ठेवली नव्हती. ते सगळे काम स्वतः फिरून करायच्या आणि या सगळ्यामागचं कारण होतं की कमी साधनांमध्ये सस्टेनेबल जीवन जगणं. त्यांचं संपूर्ण जीवन झाडं, झुडपं आणि शेकडो प्राण्यांमध्ये गेलं आणि खरं तर हे सगळं त्यांना पर्यावरणाशी जोडून ठेवत होतं. त्या नेहमी सांगायच्या की जितकं आपल्याला पर्यावरणाने दिले त्यापेक्षा जास्त आपल्याला मागायची गरज सुद्धा नाही. एकोणवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी त्यांचं निधन झालं आणि खरा एक पर्यावरणवादी हरवला. आणि हो, व्हिडिओ जराही नॉलेजेबल वाटला असेल ना तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोर नॉलेजेबल व्हिडिओसाठी फॉलो करा.